लाखांदूर गांधी विद्यालय विरली बुज येथे स्वतंत्र भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय V. D. Nandarwar sir, तर प्रमुख अतिथी तथा ध्वजारोहक माननीय श्री जी. के. वैद्य सर, सेवानिवृत्त प्राचार्य यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला अतिथी म्हणून माननीय सौ गोदावरीताई महावडे, सरपंच, ग्रामपंचायत विरली बुज, माननीय बळीभाऊ पवनकर, उपाध्यक्ष, शिक्षक पालक संघ, माननीय गजाननजी ठाकरे, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, माननीय सौ शारदाताई चुटे, उपाध्यक्ष, माता पालक संघ, माननीय सविताताई व्यंकटजी ब्राह्मणकर, सदस्या, माता पालक संघ, माननीय शंकरजी हुमणे सर, माननीय मोरेश्वरजी राऊत, अध्यक्ष, विकास संस्था विरली बुज, माननीय हेमराजभाऊ सुखदेवे, माननीय हेमराजजी बेदरे, माननीय अजयजी धुर्वे, माननीय सचिनभाऊ भेंडारकर, LIC, माननीय हेमराजजी भागडकर, विरली खुर्द, माननीय साजनजी बोकडे, माननीय किशोरजी चुटे, माननीय अरुणजी चुटे यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी गांधी मैदान येथे गांधी विद्यालय विरली बुज व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे संयुक्तिक भाषणे, गीते सादर करण्यात आली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.